साच दिन सोडा मनातली आढी, गेल साली गेली आढी.
गुढीपाडवा नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीच्या आनंदाचं येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. मी आता ना गुढीची तयारी करते. सर्वप्रथम एक पाट घेतला, त्याच्यावरती लाल वस्त्र टाकलं, खाली एक रांगोळी काढून घेतली पाटाखाली आणि स्वस्तिक तांदळाने काढलं, त्यामुळे एवढं छान वाटतं. आणि त्याच्यावरती गुढीची स्थापना करणार आहे. स्थापना करायच्या अगोदर मी आधी गणपतीची स्थापना करते. मग त्यासाठी पाच पानांचा विडा आणि अख्खी सुपारी घेऊन ग गणपतीची पूजा करणार आहे तिथे. आणि त्यानंतर म्हटलं आता गुढीची पूजा करावी म्हणून, म्हणजे गुढीची तयारी करावी म्हणून एक काठी घेतली बांबूची, तिला हळद कुंकवाची अशी बोटं लावून घेतली. म्हणजे एकदम काठी पण अशी छान दिसते. ॲक्च्यु हिरवीगार अशी काठी मला मिळाली नाही, मग मी जी होती घरामध्ये बांबूची काठी तीच घेतली. आणि आज महेशांना सुट्टी नव्हती, त्यामुळे बाबांनी मीच घरी होतो. मग बाबांना म्हटलं मला जरा मदत करा. मग बाबांनी अशी मस्त गाठ अशी घट्ट अशी गाठ बांधून दिली. हे मी सुरक्षा धागा घेतला आहे, त्यानेच मी गुढी बांधली. आणि सहसा ना सुरक्षा धागानेच गुढी बांधायची असते. आणि त्या त्यामध्ये मी कडुलिंबाचा ढाळं, आंब्याची ढाळी अशी घेऊन गुढी उभारली. आणि नंतर मग तांब्या घेतला, तांब्यावरती पण आम्ही स्वस्तिक आणि पाच बोटं काढून तांब्या पण तयार केला, गडू तो ठेवायचा आहे तो. हे बघा किती छान असं बांधून ठेवलं. इकडे इकडे पाहिजे होती डाळ. गुढीपाडवा म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीतला पहिला सण. ह्या सणापासूनच सर्व सणांची सुरुवात होते, त्यामुळे ह्याला विशेष महत्त्व आहे. म्हटलं ह्याचं स्वागत स सर्वांनीच आपण एकदम जोरदार आणि आनंदाने केलं पाहिजे, कारण आपण आपण केलं तर आपल्या पुढच्या पिढीला कळतं की नक्की काय एक म्हणजे आज महिना, कारण सहसा हे महिने मुलांना शिकवावे लागतं, चैत्र महिना काय वगैरे. मग हे चैत्र महिन्याची पहिला दिवस असं सांग सांगितलं. आणि ही माझी जी गुढी आहे ती द दरवाजाच्या बाहेर किंवा गॅलरीच्या बाहेर नाही गेले, त्यामुळे अनयने सुरुवातीला तोच प्रश्न केला की आपली गुढी का बाहेर नाही आहे. मी म्हटलं आपली काठी छोटी आहे त्यामुळे गुढी बाहेर नाही. मी वरती पण बांधू शकले असते, पण गुढीची स्थापना ही पाठावरतीच करायची असते. आणि लहानापासून आम्ही तेच बघत आलो आहे की गुढी ही पाठावरती उभी करतात, त्यामुळे मी अधांतरी असं को ग्रिलला बांधून वगैरे नाही केली, पाठावरतीच गुढी उभी केले. म्हटलं पुढच्या वर्षी आपण तसं करू, मग आपली गुढी बाहेर जाईल, कारण सर्वांची त्या दिवशी गुढी बाहेर दिसत होती, त्यामुळे त्याला पण असा प्रश्न पडला. मी गुढीची अशी व्यवस्थित पूजा करून घेतली आणि नंतर मग गुढीला नमस्कार क करून घेतला.
आणि जो नैवेद्य असतो कडी कडुलिंबाच्या पानांचा, गूळ आणि चण्याची डाळचा नैवेद्य दाखवून गुढीला घेतला. आणि कडुलिंबाचं पान हे आपल्या शरीराला फार गरजेचं असतं. उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यामुळे शरीरातली हीट वाढलेली असते, ती कमी करण्यासाठी विशेष महत्त्व आहे लिंबाच्या पानांना. आणि नंतर मी किचनकडे वळले. किचनमध्ये मी पहिल्यांदा मग गोड पदार्थापासूनच सुरुवात केली. बासुंदी करायचं ठरवलं आणि बासुंदी एक लिटर दूध घेतलं, त्याच्यामध्ये खवा टाकून बासुंदी करायला ठेवून दिली. आज माझा थोडा विशेष स्वयंपाक आहे. गुढीपाडवा म्हटल्यावरती म्हटलं काहीतरी विशेष बनवायला पाहिजे म्हणून, म्हणजे गोडाधोडाचं थोडंसं वेगळं. मग कुकर लावून घेतला. डाळ भात आणि बटाट्याची भाजी हा माझा मेनू होता. प आम्ही सर्व भाजी खातो, पण मग बाबांसाठी एक अशी वेगळी भाजी मला तयार करायची होती, ती पण मग आज तयार केली, ओला राजमाची. आणि एवढं पटापट पटापट स्वयंपाक करून महेश यांना जायचं होतं ऑफिसला, त्यामुळे मग त्यांना मला वे वेळेत जेवण तयार करून ठेवायचं होतं सर्व आटपून. इकडे माझी बासुंदी होते. बासुंदी ना म्हणजे असं करायला बराच वेळ जातो आणि ह्याच्यामुळे खव्यामुळे एक वेगळी छान अशी चव येते बासुंदीला. त्यामुळे ना नेहमी बासुंदी करताना थोडंसं तरी त्याच्यामध्ये खवा टाकायचा, म्हणजे छान होते. माझी इथे डाळ झाली, बटाट्याची भाजी झाली करून. आणि मग आता म्हटलं पुरीला पीठ मळूया. आणि पुरीला पीठ मळताना मी थोडीशी साखर टाकून घेतली आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पुरी छान होते, तेलकट पण होत नाही पुरी. माझी प्रत्येक पुरी अशी फेकत्या फुगते अशी. आणि पुरी ना मी एकच पटापट पटापट जेव्हा मला पुरी करायची असतात ना, तेव्हा मी एक एक अशी मोठी मोठी पुरी करून मोकळ होते, म्हणजे जास्त पुरी अशा करत बसत नाही, पटापट होऊन जातात अशा पुऱ्या.
स्वतःच्या हाताने करायला सांगितले.
कारण आपण एक पुरी लाट एक चपाती लाटून नंतर मग ते हे करतो, त्यांना बराच वेळ जातो पुरी करायला. हे बघा किती छान अशी पुरी फुगले. एकदा अशा पद्धतीने पुरी करून बघा, म्हणजे छान अशी फुगणाऱ्या सर्व पुऱ्या अशा फुगतात मस्तपैकी आणि तेलकट पण होत नाहीत बिलकुल.
क्लिअरिटीला नंतर काय बोलू नको.
थांबा, हे बघा माझे आता असं जेवणाचे आता पूर्ण जेवण दाखवते ना.
आणि आजचा माझा हा ताट तयार झाला. बटाट्याची भाजी, बासुंदी, वरण, पुरी, चपाती, ओला राजमाची भाजी, असाच पूर्ण स्वयंपाक तयार झाला.
पूर्ण जेवण आता माझं झालंय.
गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना भरपूर शुभेच्छा. आहे. नवीन वर्ष आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजचा ब्लॉग माझा आवडला असेल तर नक्की नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.